नमस्कार, मी उमेश पाटील, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, विषय असं काहीच नाही आहे. पाऊस पण मस्तपैकी थांबलेला आहे, सर्व गोष्टी आहेत. इकडे पाणीही नाही आहे, त्याच्यामुळे पक्षी इकडचा घाण पक्षी पाणीसुद्धा पित नाही आहे. तर ह्या आपल्या अशा कोंबड्या आता इथपर्यंत मस्त गवत वगैरे खायला तर तुम्हाला इकडे दिसत असतील. तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण नियोजन चालतं. तुम्ही अशा फ्री रेंज ठेवा तर पक्ष्यांची क्वालिटी खूप चांगली राहते, पक्षी तेजवान राहतो, अंडी चांगली देतो, स्ट्रेस फ्री राहतो, आजारीला कमी बळी पडतो. ह्या पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालतं आहे. तर येत्या 18 तारखेमध्ये तुम्ही नक्की या. आपल्याकडे प्रॅक्टिकल अशी ट्रेनिंग ठेवली आहे. त्या ट्रेनिंगमध्ये आपण सर्व गोष्टी शिकवतोच आहे. तुम्हाला गव्हर्नमेंट एक संस्था आहे त्याचं सर्टिफिकेटसुद्धा भेटतं, जेणेकरून तुम्हाला कुक्कुटपालनामध्ये लोन वगैरे घ्यायचं असेल तर त्यासाठी ते उपयोगी येतं. 1500 रुपये फी आहे. 1500 रुपयामध्ये तुम्हाला जेवण, चहा, नाश्त्याची सोय, त्याचबरोबर सर्टिफिकेट आणि पूर्ण लाईफ टाईम म्हणजे सांगाल तर आयुष्यभरासाठी तुम्हाला त्या नोट्स तुम्हाला काढून म्हणजे तुम्हाला काढावे लागतात, म्हणजे लिहून घ्यावे लागतात, किंवा मग तुम्हाला आयुष्यभरासाठी तुम्हाला ती माहिती भेटत असते. मित्रांनो, आपण आपल्या आयुष्यातलं अर्ध आयुष्यात आपण शिकण्यातच घालवतो आणि तेव्हा कुठे आपल्या 10, 15, 20 हजार किंवा मग फार फार 30,000 किंवा चांगले जर हुद्द्यावर पोहोचले तुम्ही तर 50 किंवा 1 लाख 2 लाखापर्यंत प्रॉफिट आहे. पण इथे काही माहिती न घेताना आपण काय करतो आहे की डायरेक्ट 50,000, 1 लाख, 2 लाख कमवायची अपेक्षा करतो. ठीक आहे, कुठलाही बिझनेस जरी करायचा असेल तरी त्याआधी आपल्याला पूर्ण माहिती घ्यावी लागते आणि हा तर लाईव्ह स्टॉक आहे आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही माहिती नाही घेतली तर तुमचं भरपूर असं नुकसान होऊ शकतं. आणि नुकसान झालं तुमचं काय होणार आहे, तुम्हाला भेटणार का 50 ते लाख रुपये? तर नाही भेटणार. पण मित्रांनो, 1500 रुपयामध्ये जर तुम्ही ट्रेनिंग घेतली आणि त्याच्यामध्ये तुमचं जेवणाचा खर्च वाचतो आहे, सर्टिफिकेट भेटतं आहे, एवढं सगळं भेटूनसुद्धा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये 2 जरी कोंबड्या वाचवल्या तरी तुमचे पैसे वसूल होत आहेत. आणि अशा वेळेस ही जर तुम्ही कंटाळा करत असतील तर 100% तुमचं नुकसान हे होणारच आहे. एका दिवसामध्ये आपण काय शिकणार तर भरपूर अशा गोष्टी, कंपाऊंडबद्दल माहिती, शेडबद्दल माहिती, फ्री रेंजबद्दल माहिती, कोंबड्यांबद्दल माहिती, आजाराबद्दल माहिती, वॅक्सिनबद्दल माहिती, खाद्याचं नियोजन, ठीक आहे, टोटल अशा गोष्टी ह्या तुम्हाला आपण ह्या 1500 रुपयामध्ये शिकवणार आहेत. ठीक आहे, तर जर तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही नक्की बुकिंग करा आणि तुमचं कुक्कुटपालन कुठेतरी सक्सेस करा. याच्यामध्ये तुमचा नुकसान आहे का तर नाही आहे. जी माहिती भेटणार आहे ती तुमच्या डोक्यातून परत कोणी काढून घेणार आहे का तर नाही काढून घेणार आहे. शिकले तर आयुष्यामध्ये तुमचाच फायदा होणार आहे आणि तुमचंच कुक्कुटपालन सक्सेस होणार आहे, तुमच्याच कोंबड्यांची क्वालिटी चांगली होणार आहे, मेडिसिनवरचा खर्च कमी होणार आहे. सगळ्या गोष्टींची तुम्हाला ह्याच्यामध्ये पूर्ण ट्रेनिंग दिली जाते. प्रॅक्टिकल वॅक्सिन तुमच्यासमोर पूर्ण पक्ष्यांना तुम्हाला करून घेता येतं, देता येतं. R2B vaccine कसं करतात ते शिकवलं जातं. सर्व गोष्टी ह्या तुम्हाला ह्या 1500 रुपयामध्ये शिकवल्या जातात. तर मित्रांनो, जर तुम्हाला अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने कुक्कुटपालन करायचं असेल आणि तुम्हाला त्याचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की कुक्कुटपालन करण्यासाठी सुरुवात करण्यासाठी शेड चुकीचं असेल, कंपाऊंड चुकीचं असेल, फ्री रेंज चुकीचं असेल, पक्षी घेताना चुका होणार असतील, अंड्याचा व्यवसाय करायचा आहे पण तुम्ही वेगळ्याच जाती टाकलात, मांसासाठी करायचं आहे तुम्ही वेगळ्या जाती टाकलात, अंड्यासाठी व्यवसाय करायचा तर तुम्ही अंड्यासाठी कोंबडी ठेवायला पाहिजे होती, मांसासाठी करायची तर मांसासाठी ठेवायला पाहिजे होती. वॅक्सिन आणलं आहे, कसं आणायचं, कुठून आणायचं, कशामध्ये आणायचं हे माहीत नाही आहे. फीड कुठलं द्यायला पाहिजे, वयानुसार कसं दिलं पाहिजे हे माहीत नाही आहे, तर तुमचं नुकसान होणार आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या मित्रांनो आपण ह्या ट्रेनिंगमध्ये शिकत असतो आणि कुठेतरी आपला जो लॉस होणार असतो तो लॉस कुठेतरी आपण कमी करू शकतो. तर ह्यासाठीच मित्रांनो आपल्याला ट्रेनिंग घेणं खूप असं गरजेचं आहे. लोकांना किती लोकं सांगत असतील की ट्रेनिंग न घेताना आम्ही कुक्कुटपालन यशस्वी केलं, पॉसिबलच नाही मित्रांनो. जोपर्यंत तुम्हाला कोणी शिकवणार नाही तर तुम्हाला कसं काय आयडिया येणार आहे. यूट्यूबमध्ये सर्वच गोष्टी शिकवल्या जात नाही आहेत. त्याच्यामुळं मित्रांनो जर तुम्हाला कुक्कुटपालन सक्सेस करायचं असेल तर नक्की ट्रेनिंग घ्या येत्या 15 तारखेला. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिलेल्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.